माझी जी माहिती आहे ती जे नगरसेवक गेले ती मला माझ्या ऑथेंटिक सूत्राकडनं मिळालेली माहिती आहे. प्रत्येक नगरसेवकाला 1-1 कोटी रुपये हे दिले गेलेले आहेत आणि प्लस या बाकीच्या ऑफर आहेत. जी माझी चंद्रपूरमध्ये जे उबाठाच्या नगरसेवक गेले त्यांना आणि जो अपक्ष नगरसेवक गेला त्याला 50 लाख रुपये दिले. ही माझी माहिती आहे आणि याच्यावर चौकशी करावी.
आपण टीव्ही बघा, मी देशपांडे समाज सांगतो, आपण टीव्ही बघा. मी विजूबा वडेट्टीवारच्या घरून 11 वाजताचा हाऊस असताना, सभा असताना 10:30 पर्यंत तिथे बसून होतो. 10:30 पर्यंत त्यांच्यापर्यंत काँग्रेससोबत चर्चा करत होतो. कधीपर्यंत चर्चा करायची? मी एकच विनंती करतो, त्यांनी हे सगळं सिद्ध करावं, जे जे आरोप केला त्यांनी सिद्ध करावं. 1-1 कोटी रुपये घेतले, अन्यथा पुन्हा महाराष्ट्राची आणि चंद्रपूर जनतेची माफी मागा. आमच्या शिवसैनिकाचा रोष आहे, अपमान जो त्याने केला, आता कमीत कमी तुम्ही तरी आमचा अपमान नको करा, तुम्ही तरी आमच्या शिवसैनिकाची भावना समजा का साधारण कार्यकर्ते आम्ही जमिनीवर राहून काम निवडणूक लढलो आणि त्याच्यामुळे आम्ही या काँग्रेसच्या विरोधात सुद्धा निवडणूक लढलो, भाजपच्या विरोधात मी लढलोच असेल, पण या काँग्रेसने सुद्धा आम्हाला सोबत घेतलं नाही. म्हणून हा रोष हा सामान्य शिवसैनिकाचा होता. त्याच्यामुळे हे बोलताना त्यांनी विचार करून करावा आणि त्यांनी सिद्ध करावा. मी जिल्हा प्रमुख नात्याने आणि माझ्या सगळे नगरसेवकांनी आत्ताच्या आत्ता नगरसेवकाचे पूर्ण त्यांनी सिद्ध केला तर सगळे नगरसेवक आम्ही राजीनामा देतो, नाही तर त्यांनी स्वतःच्या आपल्या प्रवक्ता पदाच्या जे काही पद आहे त्यांच्याकडे मनसेचा, त्यांनी तो राजीनामा व्हावा.